गेल्या काही दिवसांपासून संगमनेर तालुक्यात बिबट्याचा मुक्त वावर असल्याचं पाहायला मिळतंय. तालुक्यातील संगमनेर खुर्द गावातील आडवा ओढा परिसरात दोन बिबट्यांनी केलेल्या हल्ल्यात चार शेळ्यांचा मृत्यू झाल्याची घटना आज पहाटे साडेतीन ते चार वाजेच्या सुमारास घडली. शिरीषकुमार बालोडे हे झोपेत असताना त्यांना बकऱ्यांचा आवाज आला. यावेळी त्यांनी घराच्या बाहेर येऊन बघितले असता आठ फुटाच्या तार कंपाऊंडवरून उडी मारून बिबट्याने शेळ्यांवर हल्ला केल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. बालोडे यांनी सदर घटनेची माहिती तात्काळ वन विभागाला दिली. वन विभागाने सकाळी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. सध्या सणासुदीचे दिवस असताना या परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून वन विभागाने या भागात तात्काळ पिंजरा लावून बिबट्यास जेरबंद करावी अशी मागणी आता स्थानिक नागरिकांनी केली आहे.
माझं नाव दत्तात्रय शिरीषकुमार बालोडे, राहणार अ, संगमनेर. पालनाचा व्यवसाय चालू केला होता. आता सध्या आमच्याकडे लहान मोठे असे तेरा बक अ, शेळ्या होत्या, परंतु का काल रात्री ऐन दिवाळीच्या अ, आनंदात विरजण म्हणून अ, काल रात्री साडेतीन ते चारच्या सुमारास अ, दोन बिबट्या वाघांनी आमच्या इथे या बंदिस्त अ,
हल्ला केला.
त्यामुळे आता यावर वन विभाग ठोस कारवाई करणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.